खासदार कोल्हेंच्या विधानानंतर आमदार लंके दक्षिणेतून तुतारी फुंकणार. निलेश लंके प्रतिष्ठानने नगर शहरात आयोजित केलेल्या शिवपुत्र संभाजी महानाट्य कार्यक्रमाच्या चौथ्या दिवशी समारोप झाला. कार्यक्रमाच्या शेवटी महानाट्यात प्रमुख भूमिकेत असलेले अभिनेता खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचं भाषण गाजलं. दिल्लीच्या तख्ताला घाम फोडणारी महाराष्ट्राची स्वाभिमानाची तुतारी दक्षिणेत वाजली पाहिजे असं सूचक विधान करत खासदार कोल्हे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार निलेश लंकेंकडे लोकसभा दोन हजार चोवीसची चाचपणी केली. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार निलेश लंके यांच्या निलेश लंके प्रतिष्ठानतर्फे नगर शहरात गेल्या चार दिवसांपासून शिवपुत्र संभाजी या महानाट्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या महानाट्याला आजवरची रेकॉर्ड ब्रेक गर्दी झाल्याचा दावा आयोजकांकडून करण्यात आला. महायुतीतील बोटावर मोजता येतील इतक्याच नेत्यांनी तर महाविकास आघाडीतील बहुतांशी नेते आणि पदाधिकारी यांनी महानाट्याच्या प्रयोगाला हजेरी लावली. महायुतीतील आमदारांनी आयोजित केलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमाला महाविकास आघाडीच्या नेत्यांची ही सर्वाधिक हजेरी महायुतीतील इतर पक्षांना, विशेष करून भाजपला खटकले. भाजप नेते पालकमंत्री राधाकृष्ण विखे आणि खासदार सुजय विखे यांच्याशी आमदार लंके यांचा राजकीय संघर्ष सर्वश्रुत आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर हा राजकीय संघर्ष तीव्र झालाय. या संघर्षात भाजपमधील विखे विरोधक आमदार प्राध्यापक राम शिंदे यांची आमदार लंकेंची जवळीक आहे. या महानाट्याला त्यांनी देखील हजेरी लावली होती. त्यांच्या पाठोपाठ भाजपचे युवा नेते विवेक कोल्हे यांनी देखील हजेरी लावली होती. या दोन्ही भाजप नेत्यांनी आमदार लंके यांचं कौतुक केलंय. महाविकास आघाडीच्या नेत्यांचा कार्यक्रमात वावर होता. महाविकास आघाडीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नगर शहरातील पदाधिकारी यांची सर्वाधिक हजेरी होती. त्यामुळे या महानाट्याच्या निमित्ताच्या आडून आमदार लंकेंसाठी लोकसभेचं नियोजन होत असल्याची सर्वाधिक चर्चा होती. या चर्चेला बळ दिलंय ते महानाट्याच्या शेवटच्या दिवशी अभिनेता खासदार कोल्हे यांच्या विधानानं. खासदार कोल्हे यांनी या विधानामुळे आमदार लंके लोकसभेसाठी शरदचंद्र पवार पक्षाची तुतारी हातात घेणार अशी चर्चा सुरू झाली.